मशीनमध्ये अंडे ठेवल्यानंतर किती दिवसांनी पिल्लं उबायला चालू होतात आणि त्याच्या पुढे नियोजन काय असतं?
आपण याच्यामध्ये जेव्हा कोंबडीची अंडी ठेवू तर कोंबडीची पिल्लं निघण्याला आपल्याला एकवीस दिवस लागतात. आता आपल्याला याच्यात काय करायचं, जेव्हा पिल्लं निघायला लागली की आपल्याला फक्त काय करायचं की टर्निंग बंद करायचं. आपल्याला पिल्लं अठराव्या दिवस पूर्ण झाल्यानंतर एकोणीसव्या दिवशीपासून निघायची चालू होतात. एकोणीस, वीस आणि एकवीस तीन दिवस पिल्लं निघतात. आपल्याला तीन दिवस जशी जशी पिल्लं निघतील तशी तशी बाहेर काढून घ्यायची आहेत आणि बाहेर काढून ब्रूडिंगला सोडून द्यायचे आहेत. आणि जशी जशी पिल्लं निघतात आपल्याला फक्त शेवटचे तीन दिवस म्हणजे जेव्हा एकोणीसव्या दिवशी पिल्लं निघायला लागली की फक्त टर्निंग बंद करायचं आहे, टर्निंगची पिन फक्त काढायची आहे. त्याच्यात अजून एक फंक्शन असं आहे की समजा मशीनमध्ये कधी टेम्परेचर वाढलं आपलं तर याच्यात ओव्हरहिटिंगचा सुद्धा फंक्शन आहे. जे एक्स्ट्राची गरमी असेल तर ती ओव्हरहिटिंग चालू होऊन आपलं एक्झॉस्ट फॅन चालू होऊन एक्स्ट्राची गरमी बाहेर काढते, त्यामुळे तिथेही आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
आता आम्ही हे मशीन सहाशे तीस अंडे लावण्याचं घेतलेलं आहे.
बरं,
समजा आम्हाला एक टायमाला सहाशे तीस अंडे नाही भेटले तर आम्ही ह्या मशीनमध्ये अंडे लावताना मागे पुढे लावले तर जमतात का?
तर तुम्ही प्रश्न खूप चांगला विचारलेला आहे की समजा एका वेळेस सहाशे तीस अंडी आपल्याला ताजी उपलब्ध नाही झाली तर काय करायचं. तर नक्कीच तुम्ही तशा पद्धतीने पण मशीन वापरू शकता की समजा आता एका ट्रेला आपली जी अंडी आहेत ही नव्वद अंडी बसतात, बरोबर.
बरोबर.
मी जवळून ट्रे दाखवतो तुम्हाला. तर एका ट्रेला आपली नव्वद अंडी बसतात, असे टोटल सात ट्रे आहेत याच्यामध्ये.
सात ट्रे.
तर तुम्ही काय करू शकता की समजा तुमच्याकडे दोनशे किंवा तीनशे अशा पद्धतीनेच अंडी मिळाली किंवा समजा एका ट्रेला नव्वद अंडी बसतात तेवढीच अंडी उपलब्ध झाली, तर एक ट्रे आज लावला, चार दिवसाने पुन्हा दोनशे अंडे मिळाले, दोन ट्रे दोन त्याच्यानंतर लावले, त्याच्यानंतर पुन्हा चार पाच दिवसाने तुम्हाला पुढची अंडी मिळाली, तर तशा पद्धतीने तुम्ही आरामात याला वापरू शकता.
बरोबर.
गरजेचं नाही आहे की तुमच्याकडे सहाशे तीस अंड्यांची मशीन आहे म्हणजे तुम्हाला सहाशे तीस अंडी ठेवणं गरजेचं आहे, काही गरज नाही. एका ट्रेला नव्वद अंडी बसतात, तुमच्याकडे तेवढीच उपलब्ध झाली, तुम्ही एक ट्रे लावून मशीन वापरू शकता, काहीच अडचण नाही. फक्त करायचं काय याच्यामध्ये, समजा तुम्ही हा ट्रे एक तारखेला लावला आहे, त्याच्यानंतर हे दोन ट्रे तुम्ही पाच तारखेला लावले, समजा त्याच्या पुढचे ट्रे तुम्ही दहा तारखेला लावले.
बरोबर.
आता याचे फक्त दिवस मोजायचे. दिवस कसे मोजायचे की ज्याला अठरा दिवस पूर्ण झालेले आहेत, आता उद्यापासून पिल्लं निघणार आहेत, या ट्रेची मी एक तारखेला लावली, अठरा दिवस पूर्ण झाले, एकोणीस तारखेला त्याची पिल्लं निघायची चालू झालेत, त्या दिवशी या ट्रेचं कनेक्शन काढून टाकायचं.
काढून ठेवायचं.
त्याच्या पाच दिवसाच्या गॅपने तुम्ही हा लावलेला आहे, मग बरोबर त्याच्या पाच दिवसानंतर या दोन ट्रेची पिल्लं तुमची निघायची चालू होणार. त्यावेळेस काय करायचं, ह्या दोन ट्रेची पिना काढायच्या, बाकीच्या पिना चालूच ठेवायच्या, म्हणजे त्यांचं रोटेशन चालू होईल आणि या ट्रेनचं रोटेशन जे आहे तुमचं बंद होऊन जाईल.
बरोबर.
आलं लक्षात? म्हणजे तुम्ही पाठीपुढे अंड ठेवायला काहीही अडचण नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.